तर नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एका महाराष्ट्र शासनाच्या नोकरीच्या संधीबाबत सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही मात्र चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर जरा जाहिरात काय असणार आहे डिटेलमध्ये बघूया. श्री गाडगे महाराज मिशन मुंबई यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इथे बघा, मुंबई संचालित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची खालील तपशिलाप्रमाणे रिक्त पदे भरण्याची शासनाने परवानगी दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाची एक चांगली संधी असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्यासाठी टोटल पदे किती असणार आहे ते बघा. पहिलं जे पद आहे, टोटल चार पदांसाठी यामध्ये मित्रांनो भरती असणार आहे. पहिलं जे पद आहे ते असणार आहे शिक्षण सेवक. यासाठी तुम्हाला माध्यमिक आश्रमशाळेमध्ये या विभागामध्ये तुम्हाला नोकरीची संधी असणार आहे. क्वालिफिकेशन काय लागणार आहे? बी एस सी किंवा बी एड झाले असेल गणितमध्ये, विज्ञान या विषयामध्ये, इंग्रजी विषयामध्ये किंवा मराठी विषयामध्ये आणि हिंदी विषयामध्ये यासाठी तुम्हाला नोकरीची संधी असणार आहे. गणितासाठी टोटल चार जागा असणार आहे, विज्ञानासाठी चार जागा, इंग्रजीसाठी एक जागा, मराठीसाठी दोन जागा आणि हिंदीसाठी दोन जागा, अशा टोटल तेरा जागा यासाठी तुम्हाला असणार आहे. पगार जो असणार आहे तुम्हाला एस फोर्टीन प्रमाणे तुम्हाला वेतन श्रेणी यामध्ये असणार आहे अडतीस हजार सहाशे पासून एक लाख बावीस हजार आठशे इतका तुमचा पगार यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर यासुद्धा कॅटेगरीनुसार पदांचे विश्लेषण दिले आहे, ते तुम्ही सविस्तर या जाहिरातीमध्ये बघू शकता. ही जी जाहिरात असणार आहे मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरून ही पी डी एफ डाउनलोड करा. पी डी एफ एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्यानंतरचे जे पद असणार आहे ते बघा, स्वयंपाकी या पदासाठी असणार आहे. शिक्षण बघा, यासाठी फक्त आणि फक्त सातवी लागणार आहे. तुम्ही सातवी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. टोटल ज्या जागा असणार आहे त्या सात जागा यामध्ये असणार आहे. पगार बघा, सोळा सहाशे पासून तुम्हाला बावन्न चारशे इतका तुमची पगार यामध्ये राहणार आहे. कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण इथे प्रोव्हाइड केलेले आहे. त्यानंतर नंतरचे जे पद असणार आहे ते असणार आहे मदतनीस. सातवी पास तुम्ही यासाठी लागणार आहे. क्वालिफिकेशन सहा जागा यासाठी टोटल असणार आहे. पगार बघा, पंधरा हजारापासून सत्तेचाळीस हजार सहाशे इतके तुमची सॅलरी राहणार आहे. कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण प्रोव्हाइड केलेले आहे. त्यानंतर कामाठी यासाठी सुद्धा वॅकन्सी असणारे, क्वालिफिकेशन जे लागणारे सातवी पास असणारे, टोटल चार जागा यामध्ये असणारे, पगार असणारे पंधरा हजारपासून सत्तेचाळीस हजार सहाशे. त्याचबरोबर इथे कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण दिले आहे. मित्रांनो, ही चांगली संधी असणार आहे महाराष्ट्र शासनाच्या अंडर काम करण्याची. त्याचबरोबर यासाठी इतर त्यांनी नियम व अटी यासुद्धा मेन्शन केले आहेत. नियम व अटी बघा, निवड झालेल्या उमेदवारास आरक्षण व उपलब्ध जागा यांचा विचार करून संस्थेच्या कार्यक्षेत्रातील कोणत्याही शाखेत तुमची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्याचबरोबर इतर सर्व नियम अटी त्यांनी सविस्तर मेन्शन केले आहे. कर्मचारी नियुक्ती शासनाच्या धोरणानुसार जे नियम व अटी त्यावर अवलंबून राहतील. त्याचबरोबर तिसरं जे असणारे आरक्षित पदासाठी अर्ज केलेला असेल तर अर्जासोबत जात प्रमाणपत्र तुम्हाला अवश्य जोडायला लागणार आहे. म्हणजे तुम्ही कॅटेगरीनुसार कॅटेगरीमधून जर अर्ज करत असाल तर तुम्हाला कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट इथे लागणार आहे. त्याचबरोबर नेमणूक दिलेल्या कर्मचारी सेवा काळात संस्थांतर्गत कोणत्याही जिल्ह्यातील आश्रमशाळेत बदलीस पात्र राहतील. त्याचबरोबर आश्रमशाळा निवासी असलेल्या शाळेच्या आवारात निवासी राहूनच तुम्हाला पूर्ण वेळ काम करावे लागणार आहे. त्याचबरोबर शासनाने व संस्थेच्या वेळोवेळी निर्गमित केलेले आदेश, परिपत्रके यांच्या अंमलबजावणी करणे बंधनकारक असणार आहे. वरील सर्व अटी मान्य असणाऱ्या इच्छुक उमेदवारांना अर्ज अर्जदाराचे म्हणजेच उमेदवाराचे पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, जन्मतारीख, जात प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रतेचे जे काही तुमच्या सर्टिफिकेट असतील ते सर्टिफिकेट, अनुभवाचे जे काही सर्टिफिकेट असतील ते सर्टिफिकेट आणि तुम्हाला फोन नंबर इत्यादी सर्व उल्लेख करून अर्ज व सर्व कागदपत्रांची झेरॉक्स तुम्हाला हा जो काही इथे त्यांनी ॲड्रेस मेन्शन केला आहे या ॲड्रेसवरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. अर्जाची जी काही शेवटची तारीख असणार आहे ती असणार आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पाच अकरा दोन हजार पंचवीसला अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. त्या तारखेच्या आत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज यामध्ये सबमिट करायचा आहे. मित्रांनो, अर्ज हा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे ही एक चांगली संधी असणार आहे. तुमचं शिक्षण सातवी झालं असेल किंवा तुमचं बी एड बी एस सी झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचमुळे जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. ही मित्रांनो न्यूज पेपरमध्ये म्हणजे पेपरामध्ये पब्लिश झालेली ही जाहिरात आहे. जी जाहिरात तुम्हाला पेपरामध्ये सविस्तर ही पब्लिश झाली आहे तीच जाहिरात मी तुम्हाला समजून सांगत आहोत. जर याबद्दल अजून काही डिटेलमध्ये जाहिरात जर आली तर त्याबाबत सुद्धा दुसरा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात येईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला मात्र Subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.